हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आताच आम्ही आलेलो आहे मंगळवारच्या मार्केटमधून. आज भरपूर मार्केट भरलं होतं फुल, कारण आज पावसाचा एक थेंबसुद्धा नव्हता, त्याच्यामुळे मार्केट भरलं होतं. पण तिथं थोडीशी आदल्या दिवशी पाऊस पडल्यामुळे थोडंसं चिखल झालं होतं, त्याच्यामुळे मार्केट सगळं रस्त्यावरच भरलं होतं. तर आज आम्ही मार्केटला गेलो होतो आणि मस्त अशी शॉपिंग केलेली आहे ना, बरोबर समीक्षा? तर शॉपिंग केलेली आहे सगळं, समीक्षाच्या आवडीची शॉपिंग केलेली आहे, वेदांच्या आवडीची शॉपिंग केलेली आहे. तर काय काय शॉपिंग केली तर आपण बघूया. हा ना दाखवायची. तर समीक्षा अगोदर दाखव वेदांची शॉपिंग काय काय केली ते, वेदांची शॉपिंग दाखव बरं. तर पोरांचं असं चाललं की मम्मा मला हे दाखव, मम्मा मला ते, मम्मा मला हे. तर आता वेदांतला घेतलेले टी शर्ट, तर बघूया आपण कसे आहेत. तर हा वेदांतला टी शर्ट आवडला, मम्मा मला हा असाच घ्यायचा आहे.
हुडी आहे हुडी.
हुडी घेतली, हुडी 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 <laughs> तर असा घेतलाय. चांगला वाटतंय का? कलर पण छान आहे. त्याच्याकडे अगोदर असा होता कलर, पण त्याचा कलर ना जेव्हा ती बॅग गेली ना त्याच्यामध्येच तो टी शर्ट गेला अशा कलरचा, त्याच्यामुळे त्याला ते वापरणंच नाही झालं. तर छान असा टी शर्ट आहे, हुडी आहे हुडी. त्यानंतर दुसरीवाली हुडी दाखव, दुसरावाला टी शर्ट दाखव. तर समीक्षानी वेदांनी माझं काहीच नाही ऐकलं, म्हणजे माझ्याच पसंतीचं घेतलं, पण त्यांना जे जे पाहिजे ते त्यांनी घेतलंय. तर टी शर्ट हा असा घेतलेला आहे, कलर छान आहे. त्याच्याकडे असा अगोदर कलर नव्हता, त्याच्यामुळे हा कलर घेतला आहे ना समीक्षा. तर छान असा टी शर्ट घेतलेला आहे. एक टी शर्ट घेतले आणि एक हुडी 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 बाबा घेतला. त्यानंतर घेतलेले त्यासाठी पॅन्ट घेतलेले आहेत, म्हणजे खेळायला वगैरे जाताना आता खेळतात ना मुलं, तर त्याच्यामुळे त्यांना लागतात दोन दोन तीन तीन, पाऊस आला तर भिजतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मग म्हटलं हे पॅन्ट घ्यावं छोट्या छोट्या बरमुडे, तर ते बरमुडे घेतलेले दोन. त्यानंतर बस, त्यानंतर हा एक घेतलाय बरमुडा असा कलरचा. तर असे घेतलेले त्यांना कपडे. वेदांचं झालं हे. तर समीक्षाचे त्यानंतर समीक्षाचे कपडे पण छान आहेत. समीक्षाला आवडले नाहीत बरं का, मी म्हटलं होतं समीक्षा हे छान कपडे, तर तिला काय आवडले नाहीत. बघूया आवडतात का नाही. समीक्षा आवडले का नाही तुला? आ बघा कशी करते तो. तर हा आहे समीक्षाचा पहिला टी शर्ट. टी शर्ट म्हणजे टॉप कसा आहे आता ही फॅशन आहे की नाही दिदी समीक्षा. तर हा कलर नव्हता तिच्याकडे है ना, हा कलर नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं हा असा घे, छान वाटतोय. छान आहे, छान असा आहे, मला आवडला. पण तिला काय म्हणतात घातल्यावर ते म्हणतात ना, खाणं आपल्या खाणं आपल्या पसंतीचं खायचं, पण घालणं जे आपण घालतो कपडे वगैरे तर ते दुसऱ्यांच्या पसंतीचे असावे.
मला चांगला वाटतं.
हां हां हा एक पिंक कलर एक घेतलाय आणि एक ब्लू, स्काय ब्लू, स्काय ब्लूच आहे का?
स्काय ब्लू, स्काय ब्लू आणि व्हाईट.
छान पिंक कलर पण हा पण छान आहे. एक तिच्या पसंतीचा, एक माझ्या पसंतीचा असं टी शर्ट घेतलेले तिने. त्यानंतर अजून काय घेतलं समीक्षा?
बस.
अजून हे घेतलं ना,
नाही अजून.
इयरिंग्स घेतले. इयरिंग्स तिला खूप आवडतात. सोन्याचे कानातले काढून ठेवले तिने आणि आता हे वापरते इयरिंग्स. हे बघा असे घेतलेले सगळे फ्रूट आणि तेच आहेत ह्याच्यामध्ये.
आता मी घातलंय ते. मम्मी, हे असं मला घातलं मी.
सोन्याचे कानातले काढून ठेवले आणि हे घालती वेडी. आणि त्यानंतर अजून काय घेतलं? चेन घेतली बघा, ही छान आहे, नवीन निघलेली आहे स्टाईलची. ती पण सोन्याची चेन काढून ठेवली आणि ही घेत घालती. अं, काय म्हणतात त्याला, बाजारच्या खोट्या चैनी, चैनी कानातले. हे मुलींचं तसंच असतं, सोन्याचं असतं ते नाही घालत, पण बाजारचं त्यांना लय आवडतं. <laughs> तसं समीक्षाचं पण आहे, सोन्याचं नाही आवडत, बाजारचं आवडतं घालायला. त्यानंतर अजून काय घेतलं आपण? एवढे कपडे वगैरे घेतले आणि त्यानंतर हे घेतलं, छत्री घेतली एक. टन छत्री खोलून दाखवते द्या. तर छत्री पिंक कलर म्हणजे व्हाईट आहे आणि त्याच्यावरती पिंक स्पॉट आहेत, डॉट आहेत. हे डोळ्यात जाईल ना, तुला गेलं असतं डोळ्यात, माया नाही.
सॉरी सॉरी सॉरी.
अशी मस्तपैकी पिंकवाली छत्री आहे, असं दाखव ना, छान वाटते ना. दीडशे रुपयाला छत्री, भारी ना. नाहीतर असं दुसरं बघायला गेले ना तर तीनशे, साडेतीनशे, अडीचशे, दोनशे चाळीस, दोनशे ऐंशी, दोनशे चाळीसला तर नसतेच. पण ही मुलांची छत्री असल्यामुळे ती स्वस्त भेटली, नाही तर सगळे दोनशेच्या पुढं, अडीचशेच्या पुढंच असतात छत्र्या, लय महाग छत्र्या झालेल्या आहेत. तर मुलांना स्कूलमध्ये जायला लागते. रेनकोट आहे पण रेनकोट तिला छोटा होतोय, त्याच्यामुळे हिला घेतली छत्री. आणि वेदांचा रेनकोट आहे, म्हणजे दिदीचा वे समीक्षाचा रेनकोट आहे तो वेदांतला बसतोय आता, मग त्याला रेनकोट छत्री घ्यायची गरज नाही, मग हिला घेतली छत्री. तर असं घेतलेलं आम्ही शॉपिंग करून आलेलो आहे. एवढंच आहे ना.
हा, एवढंच.
अजून चाललं होतं चप्पल घ्यायची, पण टाइमच नव्हता. वेदांतला घ्यायची होती चप्पल, समीक्षाला पण घ्यायची होती, पण टाइम नव्हता. म्हटलं आता टाइम नाही, आता चला घरी, कारण हा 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 <laughs> इकडं जा तिकडं जा तिकडं जा असंच करत करत झालं.
नेक्स्ट ट्यूजडे. नेक्स्ट.
तर त्यानंतर मग अक्कांनी पण आज खाऊ आणलेलं आहे. हे बघा, खारी बटर.
चल, आता जाऊया बाय.
अक्कांनी काय काय आणलेलं दीदी आज?
खारी, बटर, समोसा, केक,
अक्कांनी खारी बटर आणलं होतं, टोस्ट आणलं होतं, समोसा आणले होते, केक आणले होते, आंबे आणले होते, खाऊ भरपूर आणला होता.
आंबे.
आणि ह्यांना पण आणलं होतं. आम्हाला जसं आणलं होतं ना खाऊ, तसं त्यांना पण आणलं होता, म्हणजे खारी बटर ते सगळं टोस्ट. मी सांगितलेलं त्यांना पण घेऊन या, मग त्यांना पण आणलं होतं, आईंना त्यांना, रुपालींना त्यांना. तर आता अं, झाली आमची शॉपिंग वगैरे दाखवून झालेली आहे. ठेवून दे आता सगळं हे व्यवस्थित ठेवून दे सगळं. हो, कानातले बघ इथं काढलेले बी ठेवून दिले. त्यानंतर आता आजच्या भाजी भाजी करायची. भाजी पण घेऊन आलेली. बार मार्केटमध्ये मी गेलेच नाही, भरपूर गर्दी होती. आज पाऊस नव्हता तर भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे मी काय गेले नाही तिकडं. भाजी अलीकडनंच घेतली ना आणले. तर आता चला मस्तपैकी करते. आता वाजलेले आहेत पावणे आठ, पावणे आठ वाजलेत. आता करायचं आहे मला स्वयंपाक. तर चला आजचा व्हिडिओ, शॉपिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. आमच्या इथे असं म्हणतात की नाही का बाजारातलं एवढं काही चांगलं नसतं, पण क्वालिटी असते बाजारामध्ये पण. हे तुम्ही कपडे बघितले ना एकदम छान असे त्याला ही काय म्हणतात त्याला, कपडे चांगले आहेत, कपडा चांगला आहे त्याचा आणि चांगले चांगले भेटतात. असं म्हणतात की स्वस्त असतं, स्वस्त नाही, बरोबर महाग असतं, बरोबर दुकानात जेवढे असतात ना तेवढेच असतात. कपड्याचे रेट थोडेफार कमी असतात, पण चांगले भेटले. मी आज बाजारातून भाजीपाला काहीच नाही आणला, कारण भाजीला मला जातच नाही आलं पलीकडे, सगळं पोरांचंच घेत बसले मी, त्याच्यामुळं मग म्हटलं नको आता उशीर झाला, त्याच्यामुळं आले मी माघारी लगेच. तरी पण मी एक दीड तास आमचा गेला, म्हणजे मला वाटतं साडेसहा वाजता गेले असेल मी, है ना दीदी? साडेसहा वाजता गेलो आपण, तर उशीर झाला मला. शेंगदाणे आणले बाजारातून खायला पोरांना. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching, bye.